प्रमुख पाहुण्यांच्या या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
विरार पूर्वेकडील टोकरे ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालय इमारतीचे उद्घाटन राज्यस्तरीय आदिवासी क्षेत्र विकास आढावा समितीचे अध्यक्ष विवेकभाऊ पंडित यांच्या हस्ते करण्यात आले. कणेर परिसरातील टोकरे येथे हे कार्यालय उभारण्यात आलं आहे. या कार्यालयात भारताच्या संविधानाचा फलक लावण्यात आला आहे. तसेच आपलं सरकार सेवा केंद्राचे दालनही तयार करण्यात आलं आहे. या प्रसंगी वसई विधानसभा आमदार स्नेहा दुबे पंडित यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद पालघर उपमुख्य कार्यकारी चंद्रशेखर जगताप, गटविकास अधिकारी पंचायत समिती प्रदीप डोलारे, उपअभियंता बांधकाम विभाग हनुमंत कांबळे, शाखा अभियंता बांधकाम विभाग गजानन भुजाडे, ग्रामसेवक स्नेहल वडे, पोमन ग्रामपंचायत सरपंच आत्माराम ठाकरे, टोकरे ग्रामपंचायत सरपंच रामचंद्र रोज, परिसरातील ग्रामपंचायतींचे सरपंच व इतर पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना विवेकभाऊ पंडित यांनी पालघर जिल्हा होऊन अकरा वर्ष झाली, मात्र तळागाळातील नागरिकांसाठी मूलभूत सुविधा मिळत नसल्याची त्यांनी खंत व्यक्त केली. आज आशा आणि अंगणवाडी सेविका हे गावपाड्यातील गरिबापर्यंत पोचतात असे त्यांनी सांगितले. विवेकभाऊ पंडित आपल्या अध्यक्षीय भाषणात नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
आज आपण गावच्या सरकारच्या घराचं उद्घाटन करतो. जसे आपल्या देशामध्ये पंतप्रधान, तसे गावामध्ये सरपंच आहे आणि केंद्रामध्ये पंतप्रधानांच्या बरोबरीने प्रशासनाचे जे प्रमुख असतात त्यांना कॅबिनेट सेक्रेटरी म्हणतात. म्हणजे दिल्लीला पंतप्रधान आणि कॅबिनेट सेक्रेटरी म्हणजे सरकार, महाराष्ट्रामध्ये मुंबईला मुख्यमंत्री आणि मुख्य सचिव म्हणजे सरकार.
आणि गावामध्ये सरपंच आणि ग्राम अधिकारी म्हणजे ग्रामपंचायतीचे ग्रामसरपंच, गावचे सरपंच हे निवडून आलेले लोकसेवक आणि ग्राम अधिकारी हे नेमलेले, नियुक्त केलेले लोकसेवक. म्हणजे आपली लोकशाही आहे, लक्षात घ्या. जिल्हा परिषदेचे जितके विभाग आहेत त्या सर्व विभागाचे लोक ग्रामपंचायतीमध्ये गावाच्या सेवेकरता आहेत. आरोग्य खात्याचे लोक आहेत. आशा जगामध्ये कुठेही, लक्षात घ्या, जगामध्ये कुठेही, जगात म्हणतो, जगात, उभ्या जगात कुठेही गरीबातल्या गरीब झोपड्यापर्यंत, टोकाच्या पाड्यापर्यंत सरकार पोचतं अशी व्यवस्था नाही. ती फक्त तुमच्या माझ्या देशात आहे. आणि ती अंगणवाडी आणि आशा या दोन आमच्या सरकारच्या खऱ्या हात आहेत. गावातल्या गरीबातल्या गरीब माणसापर्यंत सरकार पोचतं कारण आशा तिथे पोचते. गरीबातल्या गरीब मुलापर्यंत सरकार पोचतं कारण अंगणवाडी सेविका तिथे पोचते. गरीबातल्या गरीब गर्भवती मातेची काळजी घेण्याची व्यवस्था आपण करतो कारण आशा आणि अंगणवाडी सेविका सुद्धा तिथे पोचते. अशी व्यवस्था जगात कुठेही नाही, आपल्याकडे. याचा अर्थ सर्व ते चांगलं आहे असं नाही, परंतु हे किती चांगलं आहे की आरोग्य घ्या, आरोग्याचे किती आहेत, किती भाग आहेत आपल्याकडे, खूप आहेत. जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग वेगळा आहे, तो प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रूपाने काम करतो, म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय बघतो. दुसरं ग्रामीण रुग्णालय आहेत जे राज्य सरकारचा वेगळा भाग आहे, जे आजारावरती इलाज करण्यासाठी आहेत. ग्रामीण रुग्णालय आहेत, सिव्हिल हॉस्पिटल आहे. आमच्या जिल्ह्याची परिस्थिती जरा वेगळी आहे, कारण आमच्याकडे ग्रामीण रुग्णालयामध्ये नाही एक्सरे, नाही सोनोग्राफी, नाही डॉक्टर, आणि आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलच नाही. असा आमचा जिल्हा. अकरा वर्ष झाली जिल्हा होऊन, पण परिस्थिती अशी आहे, ज्या वेळेला जिल्हा झाला तेव्हा मी आमदार होतो आणि आपण संघटनेने पन्नास पन्नास हजाराचे मोर्चे काढले होते की आम्हाला स्वतंत्र जिल्हा द्या.
आणि जिल्हा मिळाला. आता असं वाटतं की ते होतं तेच बरोबर. आगीतून फुफाट्यात आल्यासारखी परिस्थिती आहे की आम्हाला दोन जिल्हाधिकारी मिळाले, दोन सीईओ मिळाले, दोन पालकमंत्री मिळाले, पण आमची खातीच अजून गायब झाली. अजून आमच्याकडे आरोग्य क्रीडाचं खातं नाही, अजून आमच्याकडे जेल नाही. कित्येक गोष्टी आमच्याकडे आल्याच नाही. आमच्याकडे सिव्हिल सर्जन आहे पण सिव्हिल हॉस्पिटल नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. आपल्या गावामध्ये या सर्वाचे लोक आहेत. कृषीचे दोन दोन भाग, राज्य सरकारचे कृषी भाग वेगळं, जिल्हा परिषदेचं कृषी वेगळं, पाणी पुरवठा, जलसंधारण, रोजगार हमी, एक ना अनेक तुमचं उद्योग विभागाशी संबंधित बचत गटाकरता मग गावातला जो सर्वात गरीब आहे त्याच्या सेवेकरता आपण नेमलेलो आहोत आणि गावातल्या सर्वात लोकांची सेवा करता यावी त्याच्याकरता हे मंदिर आहे तुमचं. हे गावच्या लोकशाहीचं मंदिर आहे. म्हणून या ठिकाणी या मंदिरामध्ये इतकी पवित्र कामं होती. तुम्ही सर्व पुजारी आहात त्या मंदिराचे. मी तुम्हाला सर्वांना गावच्या या लोकांच्या पूजेसाठी मनापासून शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य लोकांच्या दारात पोहोचवायची जबाबदारी आपल्या सर्वांची, आमदारांची, खासदारांची, सरपंचाची, मुख्यमंत्र्यांची, पंतप्रधानांची, प्रत्येकाची जबाबदारी की गावातलं स्वातंत्र्य गावातल्या सर्वात गरीबातल्या गरीब माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे. पंच्याहत्तर वर्ष होऊन गेलेली आहेत. लोक जास्त वेळ स्वातंत्र्याकरता थांबणार नाही. गुलामी आता चालणार नाही. लोकांना ब्रिटिशांची गुलामी गेली, स्वतंत्र भारतामध्ये मुक्तपणे श्वास घेता येईल. गावातल्या तुमच्या कुणीही कुपोषित नसेल, एकही मूल सॅममध्ये नसेल, एकही मूल मॅममध्ये नसेल. अंगणवाडी सेविकांची जबाबदारी नाही, आपण सर्वांनी जबाबदारी घ्यावी की जी मुलं कुपोषित आहेत सरकारच्या मदतीवर फक्त राहू नका. असे कुपोषित मुलांचे सरपंचांना लगेच सांगा की आपल्याकडे ही मुलं कुपोषित आहेत, या मुलांना आपल्याला आहार द्यायची गरज आहे. सरकार देईल तेव्हा देईल, ग्रामपंचायती तुम्हाला निर्माण करून द्यायला मदत करतील, मी तुम्हाला मदत करेन. एकही मूल आपल्याला कुपोषित नको. कुणालाही आजाराशिवाय मुलं तडफडतायत, आया बहिणी तडफडतायत, अशी परिस्थिती नको. आजारावर साठी इलाज आहेत, भरपूर योजना, आयुष्यमान योजना आहेत, या योजना आहेत, त्या योजना आहेत, मुख्यमंत्र्यांच्या योजना आहेत. या सगळ्या योजना कशा आणता येतील आपल्या आमदारांची बोला. त्यासाठी प्रत्येकाला जो आजारी आहे त्याला सर्वांना उपचार करता येईल त्याची व्यवस्था करा. तुमच्या गावातले सर्व लोक सुखी होतील.